तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
सेक्रेटरीच्या एक मिनिट, सेक्रेटरीच्या टेरिटरीमध्ये काय येतं तुमच्या की तुम्हाला टेनंटला त्रास द्यायचा?
हे बघा मॅडम, तुम्ही जे काय आहे ना, हे बघा, मला मी कोणाला त्रास देते काय आहे, तुमची जे काही तक्रार आहे, हे बघा,
तुमची तक्रार आहे बघा, सिक्युरिटी पासून आहे. सिक्युरिटीवाल्यांची पण तक्रार आली पहिले आम्हाला.
सगळ्यांची आहे तुमची.
ठीक है, जो कोई भी है, एक
सिक्युरिटीवाले पण बोलतायत आम्हाला ना सुट्टी देते, एक सुट्टी जी कायद्याने पाहिजे सुट्टी रविवारची ती पण नसते.
सर, ठीक है, तुमची जे
त्यानंतर एखाद्या त्यांनी सुट्टी घेतली तर बारा, ऐका ना, बारा बारा तास लावून त्यांचे तुम्ही भरून घेता पैसे, बरोबर. त्यानंतर त्यानंतर समजा एखादी सुट्टी घेतली तर नंतर तुम्ही बारा तास ड्युटी करून ते मॅच करता, बरोबर.
बारा तास करेक्ट.
त्यानंतर बाकी जर कुठली सुट्टी त्यांना नसते आणि रविवारची जी कायद्याने सुट्टी आहे हक्काने असते ती पण देत नाही तुम्ही. पहिली गोष्ट पी एफ कट होत नाही, ई एस I cut होत नाही त्यांची. बरं, त्यांच्यावर एवढे हॅरेसमेंट आहे की ते ड्युटीवर आले ना तर उद्या त्यांची नोकरी राहील की नाही राहील हे सांगता येत नाही. तुम्ही ऑन the spot त्यांना काढता, ऑन the spot काढता. म्हणजे तो जर माणूस बालबच्चेवाला
काय रिझन आहे नोकरीवरनं काढण्यावर?
आणि फक्त तुम्ही मराठी माणसालाच का काढता?
असेल, त्याचा जर एम्प्लॉयमेंट
मॅडम सर, आप ऐसा करें, आप मेरे को लिख के आपका जो पॉइंट्स है
मराठीमध्ये बोला.
लिखित लेगा,
नाही नाही, तुम्ही मला लिहून द्या. इथे एवढी सगळी लोक आहेत, तुम्हाला काय त्रास आहे, यांना त्रास आहे, सगळ्यांना त्रास आहे,
तुम्ही मला
सगळ्यांना त्रास आहे.
सगळ्या मराठी लोकांना त्रास आहे. तुम्ही लिहून द्या.
किती लाई लिहून द्यायचं?
तोपर्यंत तू मेंबर बनून कुठे होता? ए, इथे इथे थांब, इथे थांब.
या घ्या चला, इकडे घ्या, इकडे घ्या, या घ्या.
आता तू आलास ना दादा, मग तुझं रेकॉर्डिंग दाखव ना. मग तुझ्या हातात आहे ना मोबाईल रेकॉर्डिंग?
कॅमेरा खाली करतो आपण. इथे दाखव ना, कॅमेरा खाली घे.
तुम्ही बोलता ना की जाते तिथे इथे उभं राहायचं, तिला सांगा गप्प, नाही तर आमच्या पद्धतीने
हा, ज्यांनी कोणी ह्यांना म्हणजे सपोर्ट करायला येणार त्यांना काढ. त्यांना काय, आम्ही आलोय आता मनसेवाले, महाराष्ट्र सैनिक, राजसाहेब ठाकरेंच्या महाराष्ट्र सैनिक. गाड तू इथे, गाड इथे सगळं गाड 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 आता, गाड
हेच केलंय तिने, हेच उभे राहा इथे, पहिले उभं
हा,
गाड, चल आता तू गाड,
राहायचं. तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही
बोलो, सॉरी बोलो,
सॉरी
सॉरी
सॉरी बोलो,
बोल.
बोलायचं.
माग माफी,
सॉरी बोलो,
कुठे?
माफी माग, माग, सगळ्या बसून माफी माग.
सॉरी सॉरी बोला सगळ्यांना.
ठीक है सर, सॉरी बोला.
आणि सॉरी नाही, लावणार.
नकोय. परत मराठी माणसाला आम्ही काही बोलणार नाही.
हात जोडून सगळ्यांनी सगळं महाराष्ट्र माफी माग.
आम्ही परत मराठी माणसाला काही बोलणार नाही हे बोलायचं आता.
आता नाही का इंग्लिश बोलने के लिए? पोलीस नाही, बापांना बोलो, भानगड नाही त्याच्या बापांना बोलो.
ऐका.
इसके आगे ऐसा कुछ होणार
नाही नाही, तुम्ही बोला, आम्ही मराठी माणसाला परत त्रास देणार नाही.
देखिए, हमने कभी दिया नहीं है और देगा भी नहीं.
दिलाय म्हणून आम्ही आले, दिलाय म्हणून आम्ही आले.
नाही.
हे जा, आम्ही काय भिकारी नाही तुझ्याकडे उभं राहायला.
ए,
आणि माफी माग, माफी माग.
उभं राहायचं इथे सरळ बोल. आम्ही ऐकलं नाही.
ऐकायला आला नाही आम्हाला, ऐकायला आला नाही, लवकर ऐकायला आला नाही आम्हाला, ऐकायला आला नाही.
उभी राहा.
माझ्या वडिलांची पहिली माफी मागायची.
ए, इकडे.
पूजाताई, या इकडे. ती माफी मागणार, या.
माग, माग, माफी माग.
त्या दिवशी का
कोणाला बोलवायचं रे? बोलव, माफी माग.
माझ्या वडिलांची माफी मागायची, त्याशिवाय मी माफ नाही करणार.
बोला, लवकर बोलायचं.
त्या दिवशी तुमच्यामुळे माझ्या वडिलांना खूप त्रास झालाय.
अरे आईसीयू में एडमिट किया उनको, पानी भी नहीं दिया.
माझ्याकडे पत्र आहे, कागदपत्र आहे, समजलं ना?
कुठे कुठे आहे तुमच्या वडील?
बोलतीये.
हिने तर त्रास दिला ना, मी हिचा त्रास दिला.
अजून
ऑनरला कॉल करून टेनंटला काहीतरी केला. तू पण इथून बाहेर निघणार नाही, आठवण ठेव.
मला तुम्ही सोडवायला आम्ही आहोत, तुम्ही बिंदास बोला.
इथं पगार नाही दिला एक महिना.
आणि हिचा पगार कोण आहे तुझा साजन सेक्रेटरी? त्याला सांग पगार द्यायला ते बाईचा नाही म्हणून
ए,
इकडचा सिक्युरिटी आणि मराठी माणसाचा परत आम्हाला फोन आला.
पण घे.
मॅडम, लक्षात ठेवा, आता तुम्हाला माफी मागायला लावली आहे, शेवटचा आम्ही पर्याय देतोय म्हणून.
तू जर आता जर आमच्या
घरात घुसून मारू,
ह्याच्या पुढे बोलला
माणसाला
घरात घरात घुसून घरात घुसून मारू.
तर
हा, हा.
चोपून चोपून टाकणार.
ढकलायचं नाही आम्हाला. तुला आम्ही ढकलू, तुला ढकलू, एवढं लक्षात घे.
तू कुठे नाही येणार तिथे पाठवेल आम्ही, माहितीये का?
हा, मी इथंच राहते, माझे मिस्टर पण इथं या हिरानंदानीला काम करते.
एवढा डेअरिंग तुझा, एवढा डेअरिंग. माझ्या
ह्याला पाहिजे सुरुवात.
तू पहिली माझ्या वडिलांची माफी मागायची, त्याशिवाय मी माफ नाही करणार, एवढं लक्षात ठेव.
वडील कुठे आहे तुझा?
तुमच्यामुळे माझ्या वडिलांना आज
वडिलांना बोलूया, वडिलांना बोलू.
वडिलांना बोल.
माझे वडील खाली सुद्धा येऊ शकत नाही तुमच्यामुळे झाले. त्या दिवशी मी ओरडून ओरडून बोलत होती ना, आवाज खाली करून बोला.
हिला काय तुमचं आमचं कळायचंय तिला, येडी जात ती.
हा, बोलत होती ना आवाज खाली करून बोला म्हणून.
हा, ते काय मराठी माणसाची अवकात काढता ना, मग तुम्ही कशाला इथं आलात महाराष्ट्रात?
माझ्या वडिलांचे स्टेंट आहे एवढं पण बोलत होती तरी विश्वास नाही ठेवला. हा, तरी पण अवकात काढली ना आमची, तरी पण अवकात काढलीस ना.
भीक मागायला आला- आली का का रे इथे? भीक मागायला आली?
मरा मराठी माणूस नाही ना आवडत, मग बाहेर
राम सर, भीक मागायला आली तू
फुकट राहतो का? फुकट राहतो?
त्या मावशी काय बोलतात?
महाराष्ट्रामध्ये? तू का?
अ, तुम्ही मागे बघू शकता, हिरानंदानी पनवेल इथे आम्ही आलोय. मागच्या काही दिवसांपासून वर्मा नावाच्या महिलेचा, शर्मा, माफ करा, शर्मा नावाच्या सेक्रेटरीची सतत तक्रार आमच्याकडे येत होती. एक तर परप्रांती, वरती महाराष्ट्रात राहून ती आमच्या मराठी माणसांना न सांगता कामावरून काढणार. तीन दिवसापूर्वी ह्या ताईंच्या वडिलांना फक्त ते भाडोत्री आहेत, ते तुम्ही आमच्याकडे राहायचं नाही या मुद्द्यावरनं अर्वाच्य भाषेत जातीवाचक शिव्या दिल्या. पोलिसांना आम्ही पैसे टेबलवर फेकून तुम्हाला इथेच गाडू शकतो, इथपर्यंत त्यांची मजाल जाते कशी, या प्रश्नाचं उत्तर मागायला आम्ही आज आलो होतो. त्यांच्याकडनं मराठी माणसांची माफी मागून घेतली आहे. आणि ह्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला प्रत्येकाला सांगेन की महाराष्ट्रात राहून मराठी माणसाच्या नादाला लागू नका. जर आम्ही रस्त्यावर उतरलो ना तर तुम्हाला पळू पळू मारू.